हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर सिद्धू आणि भावना हे दोघेही जण आता दळवींच्या घरी आलेले आहेत आणि हळद उतरवण्याचा कार्यक्रम आता सुरूही केलेला असतो. सगळ्यात अगोदर औक्षण करते ती म्हणजे आनंदी. आनंदी बोलते की मी माझ्या आईबाबाचं सगळ्यात अगोदर औक्षण करणार आणि त्या दोघांनाही हळद लावते. आणि आता इथे सगळ्या जणी बायका मिळून ओवाळतात आणि ओवाळल्यानंतर हळदही लावतात आणि त्याच्यानंतर आता तीच हळद पुन्हा एकदा दोघांच्या अंगावर पाणी टाकून त्या धुवून देखील लावतात आणि त्यानंतर अशा प्रकारे त्यांची हळद देखील उतरवतात. इकडे आता वीणा जी आहे ती स्वयंपाकाला लागलेली आहे. तेवढ्यात संतोष किचन रूममध्ये येतो आणि आल्यानंतर वीणाला सांगतो की आज जरी पाहुणे आले असले तरीसुद्धा डाळ भात आणि एकच भाजी आणि चपाती एवढंच बनवायचं, बाकी जास्त फापड पसारा बनवायचा नाही आणि बचत करायला शिकायचं. त्यानंतर आता तो जो संतोष आहे तो म्हणतो की काय येतील आणि खादाडसारखं खाऊन जातील, पण कोणाला गाव जेवण घालण्याची माझी ऐपत नाहीये. सिद्धू आणि जानू दोघेही जण संतोषचं बोलणं ऐकत असतात. त्यावेळी हे ऐकून सिद्धूला खूप वाईट वाटतं. तर जानू सिद्धूकडे पाहत असते, पण सिद्धूला कळून जातं की आता संतोषने म्हणजे संतोष दादाने घरात सगळं काही वातावरण टाईट केलं आहे, तेही पैशांसाठी. इकडे भावना किचनमध्ये येते. आल्यानंतर ती बोलते की वहिनी मी तुला मदत करू? तर आता वीणा म्हणते की नाही भावना, सगळं काही झालेलं आहे आणि आता तू माहेरवाशीण आहे, त्यामुळे तू आराम करायचा. तेवढ्यात भावना विचारते की अगं वहिनी हे काय, तू पाट्यावर का वाटते आहेस? त्यावेळी आता इथे वहिनी जी आहे ती भावनाला म्हणते की भावना तुझ्यापासून काय लपवायचे, अगं तुझ्या संतोष दादाने सगळ्यांच्या नाकात नाकी नऊ आणलं आहे, अगदी आनंदीसुद्धा कंटाळी आहे, सारखं बचत बचत करत असतात आणि त्यांनी आता घरात नवीनच रूल्स बचतीचे सुरू केलेले आहेत. इकडे भावना पाहत असते की काय काय बनवलं आहे. तेवढ्यात भावना म्हणते की आई तर पाहुणे आल्यानंतर खूप काही ताट भरून जेवण बनवत असते, आता आईला कसं वाटेल. त्यानंतर आता आई आणि बाबा खूप काही सहन करत आहेत याचं तिला वाईट वाटतं. इथे सगळ्यांना जेवणासाठी आवाज देतात. त्यावेळी भावना आणि बाकी सगळे जानू सगळे बसलेले असतात, पण तिथे जयंत आणि सिद्धू हे दोघेच नसतात. त्यावेळी सिद्धू आणि जयंतने बाहेरून काहीतरी पार्सल आणलेलं असतं आणि दोघेही खूप खुश असतात. खरं तर जानूनेच हे सगळं सांगितलेलं आहे. सिद्धूला आणि जानूला सगळं काही कळालेलं आहे, त्यामुळे जयंत आणि सिद्धू बाहेरून पार्सल घेऊन आलेले आहेत जेणेकरून सगळे आनंदात जेवतील. तर आता इथे सिद्धू आणि जयंत दोघेही जण ते पार्सल वीणाकडे देतात. तर आता वीणा ते सोडून सगळ्यांना जेवायला घेते. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.